नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आषाढी महिन्यात येणाऱ्या कृष्ण पक्षातील योगिनी एकादशीचे महत्त्व, त्याचे व्रत पूजन आणि कथा जाणून घेणार आहोत. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला योगिनी एकादशी साजरी केली जाते. असे मानले जाते की योगिनी एकादशीचे व्रत केल्याने अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्याइतकेच फळ मिळते आणि भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. योगिनी एकादशी व्रताचे महत्त्व असे आहे की या व्रतामुळे केवळ पापांचा नाश होत नाही तर जर एखाद्याला शाप मिळाला असेल तर तोही नष्ट होतो. आता आपण पाहूया योगिनी एकादशी दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात. ज्योतिषशास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतो. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीची पाने घेऊन ठेवावी. यामागे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशी दिवशी तुळशी सुद्धा भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे या गोष्टी अशुभ असतात. शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थांचे सेवन करणे अशुभ असते. जर तुम्ही एकादशी दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावं लागतं. आता आपण पाहूया योगिनी एकादशी केल्याने होणारे फायदे. एक. योगिनी एकादशी सर्व पाप दूर करते आणि व्रत करणाऱ्या व्यक्तीला कौटुंबिक आनंद देते. दोन. या व्रतामुळे सर्व प्रकारचा उपद्रव नाहीसा होतो आणि आयुष्यात आनंद मिळतो. तीन. योगिनी एकादशी व्रत केल्यास समृद्धी प्राप्त होते. चार. असे मानले जाते की हे व्रत केल्याने हजार ब्राह्मणांना अन्नदान केल्यासारखे पुण्य मिळते. पाच. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश मिळते. सहा. असे म्हणतात की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापातून मुक्तता मिळते. सात. ही एकादशी सर्व रोग आणि आजारांचा नाश करते आणि असे म्हटले जाते की सुंदर स्वरूप, गुण आणि प्रसिद्धी मिळते.
आता आपण पाहूया योगिनी एकादशीचे व्रतविधी. या व्रताच्या दिवशी इतर एकादशीच्या व्रताप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून भगवान विष्णूंची उपासना करावी. त्यांना तुळस व कमळ वाहावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. दुसऱ्या दिवशी भगवान विष्णूंना नमस्कार करून व्रत पूर्ण करावे आणि उपवास सोडावा. शक्य असल्यास यथाशक्ती दानधर्म करावा. त्याने एकादशीचे पुण्य दुप्पटीने मिळते. आता आपण पाहूया योगिनी एकादशीची कथा. महाभारत काळातील गोष्ट आहे की एकदा धर्मराजा युधिष्ठिर भगवान श्रीकृष्ण यांना म्हणाले, हे त्रिलोकीनाथ, मी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील निर्जला एकादशीची कथा ऐकली. आता कृपया ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीची कथा सांगा. या एकादशीचे नाव आणि महत्त्व काय आहे ते आता मला सविस्तर सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, हे पांडुपुत्र, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात. हे व्रत इहलोकात भोग आणि परलोकात मुक्ती देणारे आहे. हे अर्जुना, ही एकादशी तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात. मी तुम्हाला पुराणात सांगितलेली एक कथा सांगतो, लक्षपूर्वक ऐका. अलकापुरी नावाच्या नगरात कुबेर नावाचा राजा राज्य करत होता. ते शिवभक्त होते. त्यांच्याकडे हेममाली नावाचा यक्ष सेवक होता. तो पूजेसाठी फुले आणत असे. हेममालीला विशालाक्षी नावाची अतिशय सुंदर स्त्री होती. एके दिवशी त्यांनी मानसरोवरातून फुले आणली, पण मोहित होऊन फुले ठेवली आणि पत्नीसोबत आनंद लुटू लागला. या भोगात दुपार झाली. हेममालीचा मार्ग पाहून कुबेर राजाला दुपारची वेळ झाली तेव्हा त्यांनी आपल्या रागाने आपल्या सेवकांना हेममालीने अजून फुले का आणली नाहीत हे शोधून काढण्यास सांगितले. जेव्हा सेवकांना हे कळले तेव्हा ते राजाकडे गेले आणि म्हणाले, हे राजा, हेममाली आपल्या पत्नीसोबत आनंद करत आहे. हे ऐकून कुबेर राजाने हेममालीला बोलावण्याची आज्ञा केली. भीतीने थरथरत हेममाली राजासमोर हजर झाला. त्याला पाहून कुबेराला खूप राग आला आणि त्याचे ओठ फडफडू लागले.
राजा म्हणाला, अरे अधर्मी, तू माझ्या परमपूज्य देवतांच्या देवता शिवाचाही अपमान केला आहेस. मी तुला शाप देतो की तू स्त्रीच्या वियोगात दुःख सहन करशील आणि मृत्यूच्या जगात जाऊन कुष्ठरोगी जीवन व्यतीत करशील. कुबेराच्या शापामुळे तो लगेचच स्वर्गातून पृथ्वीवर पडला आणि कुष्ठरोगी झाला. त्याची पत्नीही त्याला सोडून गेली. मृत्युलोकात येताना त्यांनी अनेक भयंकर दुःख भोगले, परंतु शिवाच्या कृपेने त्यांची बुद्धी कलंकित झाली नाही आणि त्यांना पुनर्जन्माचीही चिंता लागली. अनेक त्रास सहन करून आणि मागील जन्मातील दुष्कृत्यांचे स्मरण करून तो हिमालय पर्वताच्या दिशेने निघाला. चालता चालता तो मार्कंडेय ऋषींच्या आश्रमात पोहोचला. ते ऋषी फार तपस्वी होते. ते दुसऱ्या ब्रह्मदेवासारखे दिसत होते आणि त्यांचा आश्रम ब्रह्मदेवाच्या सभेसारखा शोभून दिसत होता. ऋषींना पाहून हेममाली तेथे पोहोचला आणि त्यांना नमस्कार करून त्यांच्या पाया पडला. हेममालीला पाहून मार्कंडेय ऋषी म्हणाले, तू असे कोणते दुष्कर्म केले आहेस ज्यामुळे तुला कुष्ठरोग झाला आहे आणि भयंकर वेदना होत आहेत? महर्षींचे म्हणणे ऐकून हेममाली म्हणाला, हे ऋषी, मी राजा कुबेराचा अनुयायी होतो. माझे नाव हेममाली आहे. मी रोज मानसरोवरातून फुले आणून शिवपूजेच्या वेळी कुबेरांना देत असे. एके दिवशी वेळेचे भान न राहिल्याने बायकोच्या सहवासाच्या आनंदात अडकल्याने दुपारपर्यंत मला फुले देता आली नाहीत. तेव्हा त्यांनी मला शाप दिला की तू तुझी बायको गमावशील आणि मृत्युलोकात जाशील आणि कुष्ठरोगी होशील. यामुळे मला कुष्ठरोग झाला आहे आणि पृथ्वीवर आल्यानंतर मला खूप त्रास होत आहे. यामुळे मला यापासून मुक्त होण्यासाठी कृपया काही उपाय सुचवा. मार्कंडेय ऋषी म्हणाले, हे हेममाली, तू माझ्यासमोर खरे शब्द बोललास म्हणून मी तुझ्या तारणासाठी नवस करतो. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील योगिनी नामक एकादशीचे व्रत केल्यास सर्व पापे नष्ट होतील. महर्षींचे शब्द ऐकून हेममालीला खूप आनंद झाला आणि त्यांच्या सांगण्यानुसार योगिनी एकादशीचे व्रत सुरू केले. या व्रताच्या प्रभावामुळे तो आपल्या जुन्या रूपात परतला आणि आपल्या पत्नीसोबत आनंदाने राहू लागला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजा, या योगिनी एकादशीच्या कथेचं फळ अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्यासारखे आहे. याच्या व्रताने सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी मोक्षप्राप्ती झाल्यावर जीव स्वर्गाचा स्वामी होतो. असे हे व्रत सर्वांचे दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर करणारे ठरो अशी भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करूया.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.